जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम।
समर्थाचिया सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे। जयाची लीला वर्णिती लोक तिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. श्रीराम. समर्थ म्हणजे प्रभू रामचंद्र. त्यांचा जो खरा भक्त आहे त्याला कशाची भीती, असा अर्थ आहे या श्लोकाचा. आता तुला एक गोष्ट सांगते हां. एका गावात एक अतिशय रागीट माणूस राहत असे. तो कोणाला कसलीच मदतही करत नसे. एकदा एक समर्थ शिष्य गोपाळ नेहमीप्रमाणे फिरत फिरत भिक्षा मागायला बाहेर पडले आणि या रागीट माणसाच्या घरासमोर उभा राहिला. जय जय रघुवीर समर्थ असे गोपाळने म्हणताच या माणसाचा रागाचा पारा चढला. तो गोपाळवर धावून गेला आणि म्हणाला, काही भिक्षा मिळणार नाही, इथून निघून जा. माझे ऐकले नाहीस तर तू उद्या सकाळी मरशील. गावातले लोकही म्हणू लागले, हा माणूस बोलतो ते खरं होतं. गोपाळ घाबरला कसा तरी धावत गडावर पळत पळत आला आणि त्याने समर्थांना घडलेला प्रकार सांगितला. समर्थ काहीच बोलले नाहीत, फक्त हसले. रात्र झाली. समर्थ एका घोंगडीवर झोपले आणि गोपाळला म्हणाले, माझे पाय चेप जरा आज. गोपाळ शेजारी बसून पाय चेपू लागला. समर्थ झोपून गेले. गोपाळ पाय चेपत होता तरीही त्याच्या मनात मरणाची भीती होतीच. आपल्याला न्याय न्यायला यमदूत आले की काय असं त्याला सारखं वाटत होतं. पण समर्थांचे पाय चेपणे त्याने थांबवलं नाही. करता करता पहाट झाली. समर्थ उठले आणि गोपाळला म्हणाले, आज परत तू त्याच गावात आणि त्याच माणसाकडे भिक्षा मागायला जा. गोपाळ म्हणाला, मग जाताना मी घोंगडी घेऊन नेऊ का बरोबर? समर्थ म्हणाले, अरे गोपाळा, ही घोंगडी नेऊन काय होणार? तू मनाने खंबीर कसा आणि कधी होणार? तू जर खरा श्रीरामांचा भक्त असशील तर तुला कोणालाही कशालाही घाबरायचं कारण नाही. मरणाची भीती असेल तर ती आधी काढून टाक. मरण प्रत्येकालाच येणार आहे. या घोंगडीने कोणी अमर होणार नाही. धीटपणे वाग, बोल आणि चाल. श्रीरामांचा भक्त त्यांच्यासारखाच सत्याने वागणारा खरा, धीट आणि बलवान हवा ना. म्हणजेच रामाचे आपण भक्त आहोत. आपल्याकडे कोणी वाकड्या वाईट नजरेने बघितले तरीही आपण घाबरून पळून जायचे काहीच कारण नाही. उलट धीटपणे खंबीर त्याच्या विरुद्ध उभे राहिले पाहिजे. म्हणजे आपल्याकडे वाईट नजरेने बघण्याची कोणाचीही हिंमत होणार नाही, असं समर्थांना इथे सांगायचं आहे. रामाचा घरा खरा भक्त कोण? तर जो आपले प्रत्येक काम वेळेत व्यवस्थित अचूक करतो तो, जो प्रयत्न करतो, आळस करत नाही तो. जय जय रघुवीर समर्थ.